आजचा आपला मेनू आहे लोणी स्पंज डोसा. यासोबतच मी तुम्हाला चटणी आणि बटाट्याची भाजी कशी करायची हे दाखवणार आहे, तरी संपूर्ण व्हिडिओ पहा. स्पंज डोसा बनवण्यासाठी मी या वाटीने प्रमाण घेतलं आहे. मी या 4 वाट्या तांदूळ घेतलेत आणि याच वाटीने मी पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि 1 वाटी पोहे घेतलेत, अर्धी वाटी साबुदाणा याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि 1 चमचा मेथीचे दाणे. असं आपल्याला हे 6 ते 7 तास भिजवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे डाळ आणि तांदूळ आपण वाटून झाल्यानंतर ते आपल्याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर त्याचे डोसे बनवायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी आता हे राहिलेले डाळ तांदूळ पण असं बारीक वाटून घेणार आहे आणि ते आपण रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लोणी स्पंज डोसा करणार आहोत. तर आपलं हे पीठ छान फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त भिजलं पीठ आपलं. याच्यामध्ये मीठ घालूया आपण. आज आपण लोणी स्पंज डोसा करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारी चटणी आणि बटाट्याची भाजी आपण आधी करून घेऊया आणि नंतर आपण डोसे करायला घेऊया. ओलं खोबरं घेतलं इथे, कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि डाळं घेतलं आहे. आता आपण ह्याचं चटणी वाटून घेऊया. चवीसाठी मीठ घालायचं त्याच्यात. आपली झालेली आहे, त्याला आता वरून तडका देऊया आपण चटणीला. तडक्यासाठी तेल गरम झालं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकायची त्याच्यात, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा हिंग.
चटणी तयार झाली आहे. आपण आता डोशासाठी लागणारी जी बटाट्याची भाजी आहे ती सुद्धा आता आपण करून घेऊया. त्यासाठी कढईत मी 1 चमचा तेल टाकले, 1.5 चमचा तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतडली छान, त्याच्यात अर्धा चमचा जिरा टाकूया. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, अर्धा चमचा हिंग आणि एक कांदा घेतलाय बारीक चिरून, तो टाकायचा आपल्याला त्यात. 2 सुक्या मिरच्या टाकायच्यात लाल. कांदा आपल्याला जास्त लाल नाही परतायचा डोशाच्या भाजीसाठी. एक अर्धा चमचा हळद टाकायची, धने पावडर अर्धा चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ टाकायचं. हे जे उकडलेले बटाटे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, बटाटा आपला तयार झालेला आहे. आता आपण स्पंज डोसा करायला घेऊया. पीठ साधारण अशी कन्सिस्टन्सी ठेवायची पिठाची, सरसरीत असं पीठ ठेवायचं, खूप घट्ट पीठ नाही ठेवायचं स्पंज डोशासाठी. आणि तवा आधी चांगला तापून घ्यायचा आणि डोसा टाकायच्या वेळेला गॅस बारीक ठेवायचा आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तव्याला लावून घ्यायचं आहे सगळीकडनं. लोणी स्पंज डोसा हा थोडासा जाडसरच ठेवायचा आणि तो स्लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. हे बघा, छान बबल्स आलेत आपल्या डोशाला, छान जाळी पडती आहे. पीठ आपलं खूप छान फर्मेंट झालेलं आहे. त्यावरून लोणी लावून घेऊया. खूप स्पॉन्जी झाला आहे छान आणि मस्त जाळी पण आली आहे त्याला. काढूया आपण आता, झाला आहे आपला डोसा.
डोसा कसा करायचा ते मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. जाडच ठेवायचा आहे आपल्याला स्पंज डोसा आणि असं स्लो फ्लेमवरच तो आपल्याला भाजायचा आहे. डोशाचा वरचं जे आवरण आहे ते पूर्ण असं हे कोरडं झाल्यानंतर किंवा ओलसरपणा त्याचा गेल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती लोणी लावायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता आता हे पूर्ण त्याचा ओलसरपणा गेलेला आहे वरचा पिठाचा. आपण आता त्याला लोणी लावूया. तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आले आपल्या डोशांना. तुम्ही बघू शकता आपला लोणी स्पंज डोसा किती soft झालेला आहे. हे बघा, मस्त soft झालेला आहे आणि त्याला जाळीसुद्धा खूप छान पडली आहे, मस्त जाळी पडलेली आहे. हे बघा, आणि टेक्स्चर पण त्याचं खूप छान आलेलं आहे आपल्या डोशाला. मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप soft झालेले आहेत. तयार आहेत आपले लोणी स्पंज डोसे. त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी आणि चटणीसुद्धा तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर सांबारसुद्धा तुम्ही करू शकता याच्याबरोबर. नाश्त्याचा खूप छान मेनू आहे. अशा प्रकारे तुम्ही जरूर करून बघा. लोणी डोसे बनवताना आपण जे प्रमाण घेतलं आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही भिजवलं सगळं साहित्य आणि तसं जर बॅटर तयार केलं तर डोसे खूप छान होतात. मेथीदाण्यांमुळे बॅटर छान फर्मेंट होतं आपलं. तर तुम्हीही अशा प्रकारे लोणी डोसे करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि जर का माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.